ladki bahin yojana या योजनेच्या विषयी बघा, बऱ्याचशा माता भगिनी अशा आहेत की त्या आज पैसे येतील, उद्या पैसे येतील, आज येतील, उद्या येतील अशा अपेक्षेवर बसलेल्या आहेत. पण त्यांचा एक सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तिथे जर कदाचित चूक झाली असेल तर पैसे मिळणार नाही आणि ही बाब तुम्हाला कोणीही सांगणार नाही. तर ती बाब आहे, लक्षात ठेवा, डी बी टीच्या बाबतीत. तर मी डी बी टीच्या बाबतीत तुम्हाला पटापट पटापट जे आहे तुमचे क्वेश्चन आन्सर जेवढे बी काय तुमच्या मनामधले जे बी काही प्रश्न आहेत सर्व प्रश्न मी पटपट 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 घेणार आहे. परंतु लक्षात ठेवा, डी बी टीच्या बाबतीत जर का काही चूक झाली रे झाली तर लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्यामुळे सर्व प्रश्नांची उत्तरे जी आहे डी बी टीच्या बाबतीत, डी बी टी म्हणजे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे जे येतात लाडक्या बहिणीचे त्याच्यामध्ये चूक झालेली नाही पाहिजे. आणि तुम्हाला वाटेल सर्व माझी डी बी टी ॲक्टिव्ह आहे, माझी डी बी टी दोन हजार एकवीसची आहे, माझी डी बी टी दोन हजार एकवीसची आहे, सतराची आहे, अशा वेळेस मला डी बी टी बदलायची आहे का, कदाचित तो एक कारण असू शकतं का, अशा संपूर्ण जे काही त्याला म्हणून छोट्या मोठ्या गोष्टी आहेत तर ते या व्हिडिओमध्ये आपण पटपट पटपट क्लिअर करूयात. बघा, पहिला मुद्दा, आता मी तुम्हाला नेहमीप्रमाणे लक्षात ठेवा, आपण जास्त एकाच मुद्द्यावर जास्त मी बोलणार नाही, पटपट पटपट प्रश्नांचे उत्तर देणार आहे. पहिला मुद्दा, फॉर्म नोव्हेंबरला मंजूर झालेला आहे का? बघा, मी परत विचारतो आहे, तुमचा फॉर्म नोव्हेंबर महिन्यामध्ये मंजूर झालेला आहे का? जर त्याचं उत्तर असेल होय, जर तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे कधी, नोव्हेंबर महिन्यामध्ये, लक्षात ठेवा, म्हणजे मिनिमम मिनिमम नोव्हेंबर महिना किंवा नोव्हेंबरच्या अगोदरचा महिना, म्हणजे सप्टेंबर असो ऑगस्ट असो कुठला पण महिना, पण नोव्हेंबरच्या अगोदरचा किंवा नोव्हेंबर. पण जर नोव्हेंबरच्या कोणत्याही तारखेला जर तुमचा फॉर्म मंजूर झालेला असेल, नोव्हेंबरच्या कोणत्याही तारखेला तुमचा फॉर्म मंजूर झालेला असेल, आता नाही नोव्हेंबरला, तर त्यावेळेस तुमची डी बी टी जर समजा जुनी असेल, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमचा फॉर्म नोव्हेंबरला मंजूर झाला आणि डी बी टी जुनी आहे, मग जुनी म्हणजे कसं, समजा उदाहरणासाठी दोन हजार वीसमध्ये तुम्ही डी बी टी केली होती किंवा दोन हजार एकवीसमध्ये तुम्ही डी बी टी केलेली होती किंवा दोन हजार सतरामध्ये सोळामध्ये जे काही वर्ष असेल ते, परंतु दोन हजार चोवीस नाही, दोन हजार पंचवीस नाही, ॲटलिस्ट पंचवीस नाही. मग अशा वेळेस खास करून लक्षात ठेवा, जर तुमचा नोव्हेंबरचा फॉर्म असेल आणि डी बी टी जर तुमची जर का दोन हजार चोवीसच्या अगोदरची असेल तर डी बी टी बदला, डी बी टी बदला. आणि डी बी टी जे आहे कोणी बदलायची परत सांगतोय, ज्यांचा फॉर्म नोव्हेंबरला आहे झालेला आहे, मंजूर झालेला आहे, नोव्हेंबरमध्ये मंजूर भरले झालेला म्हणतो बरं का मी, त्यानंतर तुमची डी बी टी जुनी आहे, जुनी म्हणजे दोन हजार <clears throat> चोवीसच्या अगोदरची आहे, तर डी बी टी पहिली बदला तरच पैसे येतील. जर तुम्हाला एकही रुपया आला नसेल तर सांगतोय, अदरवाईज बदलायची गरज नाही, अन्यथा बदलायची गरज नाही. एकही रुपया आला नाही, फॉर्म नोव्हेंबरला मंजूर होता आणि डी बी टी दोन हजार तेवीसची आहे, त्यानंतर दोन हजार बावीसची आहे, सोळाची आहे, पंधराची आहे, अशा वेळेस डी बी टी बदला आणि बदलून पण पोस्ट बँकमध्ये जर डी बी टी केली <clears throat> तर माझ्या मते चांगलं राहील. नाही तर तुम्ही अपेक्षा वाद पाहत बसतान की मला पैसेच काय येत नाहीत, तर पैसे न येण्याचं कारण हे आहे, हे कोणी सांगणार नाही तुम्हाला. त्यामुळे आपले व्हिडिओ लक्षात ठेवा, जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत पोहोचले पाहिजे. त्यानंतर बघा, यापूर्वी तुम्हाला पैसे आले होते का?
यापूर्वी जर तुम्हाला पैसे आले असतील तर D B T बदलायची गरज आहे का? तर उत्तर काय बघा, जर तुम्हाला पुढे जर का पैसे ठेवायचे असतील चालू तर आहे तीच D B T पुढे ठेवावी. म्हणजे जर तुम्हाला एकदा पैसे आले तर तुम्हाला परत परत D B T बदलायची गरज आहे का? उत्तर आहे नाही. पण आता तुमच्या मनामध्ये काही असे पण प्रश्न असतील की काही कारणामुळे जर D B T बदलली तर मग आम्ही जी नवीन D B T केली आहे तर तशी चालते का आणि पैसे येतील का आमच्या अकाउंटमध्ये? तर ते पण सांगतो बघा. बघा, जर तुम्ही काही कारण, कोणतं पण कारणानिमित्त जर तुम्ही D B T बदलली आणि तुम्हाला त्या खात्यामध्ये पहिले पैसे आले होते, D B T म्हणजे काय? आधार कार्ड तुमचं बँक खात्याला जोडण्याची प्रक्रिया, त्यालाच आधार सीडिंग, आधार मॅपिंग किंवा D B T असे वेगवेगळे नावं आहेत. बघा, परत सांगतोय, काही कारणानिमित्त जर तुम्ही D B T जर बदलली तर लक्षात ठेवा, तसं चालते का, म्हणजे तसं चालेल का? तर त्याचं उत्तर आहे हो चालेल. पण बघा, परंतु ॲक्टिव्ह झाली का नाही हे चेक करा, नाही तर काही लोक असे असतात डिसीडिंग होतच नाही त्यांची आणि ते काय करतात, इकडे पण खातं खोलतात, त्यांना वाटतं इकडे पण आमची D B T झालेली आहे आणि मग ऐन वेळेस पाहतात तर लक्षात ठेवा पैसेच येत नसतात. तर त्यावेळेस तुमची जी नवीन D B T जोडलेली आहे काही कारणानिमित्त, जी नवीन D B T केली ना समजा तुम्ही काही कारणानिमित्त, अदरवाईज काही गरज नाही, तर त्यावेळेस तुम्ही ती D B T लक्षात ठेवा ॲक्टिव्ह आहे का किंवा इनॅबल झाली का ते एकदा चेक करायचं आहे. आता याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे D B T सुरू आहे का नाही हे कसे पाहावे. बघा, मी म्हणलं आहे तुम्हाला, मी आजच्या या व्हिडिओमध्ये पटपट पटपट प्रश्नांची उत्तर देणार आहे, म्हणजे डाऊट तुमच्या मनात राहिला नाही पाहिजे. सर्व जे काही याच्यापैकी एकही तुमचा प्रश्न असेल तर लवकर त्याच्यामध्ये सुधारणा करायची आहे. पहिला मुद्दा बघा की D B T जर का सुरू आहे का नाही हे कसं पाहायचं आहे, तर एन पी सी आय नावाचं एक पोर्टल आहे, त्या पोर्टलवर जाऊन तुम्ही ॲक्टिव्ह किंवा इनॅबल दोन्हींचा अर्थ एकच होतो. जर ॲक्टिव्ह किंवा इनॅबल असेल तर समजा डी बी टीमध्ये काहीही अडचण नाही, पण D B T फक्त जुनी नाही पाहिजे. आणि जुनी कुणासाठी नाही पाहिजे, नोव्हेंबरमध्ये फॉर्म मंजूर झाला असेल आणि एकही रुपया आला नसेल त्यांच्यासाठी सांगतो आहे. त्यांनी काय करायचं, त्यांनी मग बदलायची आहे. त्यानंतर बघा D B T कशी करावी हाही एकदम शेवटी आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न. आता याचे दोन प्रकार आहेत. एक तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने मोबाईलद्वारे करू शकता, घर बसल्या तुमच्या मोबाईलच्याद्वारे. या संदर्भात एक व्हिडिओ आपल्या चॅनलला टाकलेला आहे ऑलरेडी. त्यानंतर तुम्ही बँकेमध्ये जाऊन जर तुम्हाला ऑनलाईन करता येत नसेल तर बँकेमध्ये जाऊन तुम्ही फॉर्म भरायचा आहे. डी बी टीच्या संदर्भात सेपरेट फॉर्म असतो, पण त्याच्यामध्ये पण बँकेमध्ये पण आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे, तुम्ही कोणत्याही समजा कुठलीही बँक असो, मग एस बी आय असो, कुठलीही बँक असो, तर त्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला डी बी टीचा फॉर्म भरावा लागेल. पण जर तुम्ही पोस्ट बँकेमध्ये जर खातं खोललं असेल आणि I P P B म्हणजे इंडियन पोस्ट पेमेंट बँक हे जर खाते असेल तुमच्या बँकेमध्ये तर तिथे ऑटोमॅटिक D B T होते. पण पहिल्यांदा नेहमीप्रमाणे सांगतोय, D B T active झाली का नाही ही N P C I N P C I या वेबसाईटला जाऊन चेक करायचं आहे. तिथे तुम्हाला ॲक्टिव्ह D B T दिसायला पाहिजे किंवा इनॅबल इनॅबल यापैकी कोणतंही जर का असेल तरी चालेल. ॲक्टिव्ह म्हणजे एक सारखाच अर्थ आहे, ॲक्टिव्ह म्हणा किंवा इनेबल असा इनेबल म्हणा, दोन्हीपैकी सारखाच अर्थ निघतो दोघांचा पण. पण D B T active पाहिजे. मग तुम्ही पोस्ट बँकेमध्ये जर केली तर ऑटोमॅटिक D B T होती, काही D B T वेगळी करायची गरज नाही. जर तुमचं खातं I P P B हे जर असेल तर तुम्हाला वेगळी D B T करायची गरज नाही, फॉर्म भरायची गरज नाही. पण दुसऱ्या बँकेत असेल तर फॉर्म वेगवेगळ्या बँकेचे वेगवेगळे रूल्स आहेत, तर त्यामुळे त्या बँकेमध्ये फॉर्म भरावा लागतो. पण तुम्ही स्वतः मोबाईलच्याद्वारे पण D B T करू शकता. आता आणखी काही प्रश्न राहिला का? काही प्रश्न राहिला नाही. बघा मी परत पटपट सांगतो आहे तुम्हाला, तुमच्या लक्षात येईल त्याप्रमाणे. डी बी टीच्या संदर्भात जर तुमचा फॉर्म कुठे अटकला असेल, तुम्हाला पैसे येत नसतील तर त्याचे उत्तर या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींना जे आहे हा शेअर करायचा आहे, व्हिडिओ तुम्ही पाठवायचा आहे, त्यांना दिसू द्या. जर त्यांच्या काही चुका झाल्या असतील तर बघा नोव्हेंबरला फॉर्म मंजूर झाला होता, D B T दोन हजार एकवीस बावीस काय जे असेल तेवीस अशा वर्षातली असेल तर जुनी D B T आहे, मंजूर झाला, एकही रुपया नसेल आला तर D B T बदलायची आहे. त्यानंतर बघा यापूर्वी पैसे आले आहेत का, जर यापूर्वी पैसे आले असतील तर D B T बदलायची गरज नाही. त्यानंतर काही कारणामुळे नवीन D B T जर केली तर चालेल का, तर हो चालेल, काही प्रॉब्लेम नाही, फक्त ॲक्टिव्ह आहे का नाही ते पहा. त्यानंतर D B T सुरू झाली का नाही कसं चेक करायचं, एन पी सी I या पोर्टलवर जाऊन मोबाईलच्याद्वारे स्वतः तुम्ही घर बसल्या ते चेक करू शकता. त्यानंतर बघा D B T कशी करायची, पोस्ट बँकेमध्ये खातं खोललं तर वेगळ्या पद्धतीने फॉर्म भरायची गरज नाही, किंवा तुम्ही बँकेमध्ये गेला तर मग बँकेमध्ये तुम्हाला फॉर्म भरावा लागेल डी बी टीचा, किंवा मोबाईलद्वारे केले तर स्वतः तुम्ही मोबाईलच्याद्वारे पण करू शकता. अशा प्रकारे जर समजा एखाद्या माता भगिनीचा, आणि मी बऱ्याचशा माता भगिनींची ही कॉमन मिस्टेक पाहिलेली आहे, सर्वात महत्त्वाची जी काही अडचण मी पाहिलेली आहे, त्यांचं खातं खूप जुनं आहे बँकेचं आणि त्याच खात्याला त्यांची जुनी D B T आहे आणि त्यांना वाटतं की आम्हाला आज ना उद्या पैसे येतील, घडणार नाही तसं. आणि समजा जर तुम्हाला आले असतील तर चांगलं म्हणा, मग त्या खात्याला येत राहतील. पण काही काही माता भगिनींच्या बाबतीत असं घडत नाही, तर त्यांच्यासाठी हा खास करून व्हिडिओ होता. त्यामुळे व्हिडिओ हा जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत पोहोचला पाहिजे. असे कामाचे व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील, यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या लक्षात ठेवा प्रश्न सुटतो. आपले व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचले पाहिजे, त्यामुळे लक्षात ठेवा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली विचारा. धन्यवाद.